amitthackeray यांना नोटीस देण्यासाठी nerul पोलीस पुन्हा शिवतीर्थावर पोहोचले. 4.5 तासांपासून nerul पोलीस शिवतीर्थाबाहेर वेटिंगवर आहे. amitthackeray यांनी अजूनही नोटीस स्वीकारलेली नाहीये, तर पोलीस ठाण्यात येतो आणि नोटीस स्वीकारतो अशी भूमिका यावेळी amitthackeray यांनी घेतली आहे. nerulच्या शिवस्मारकाचं बेकायदेशीर उद्घाटन केल्यानं amitthackeray यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतरच त्यांना नोटीस देण्यासाठी सध्या nerul पोलीस त्यांच्या घराबाहेर 4 तासांपासून थांबलेले आहेत. मात्र amitthackeray असं म्हणतायत की मी पोलीस ठाण्यात येतो आणि तिकडे येऊन नोटीस स्वीकारतो अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आपण दोन व्हिज्युअल्स पाहतोय. परवानगी न घेता amitthackeray यांनी शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण केलं होतं, त्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्याच संदर्भात नोटीस देण्यासाठी शिवतीर्थाबाहेर आता 4 तासांपासून पोलिसांना नोटीस देण्यासाठी प्रतीक्षा करावी लागतीये. श्रेयस सावंत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रेयस, सध्याची काय परिस्थिती?
खऱ्या अर्थानं आपण बघू शकतो पोलीस अजूनही शिवतीर्थाबाहेरच आहेत. पोलिसांचं जे nerul पोलीस आलेले, जे दादरला पोहोचलेले शिवतीर्थावर, ते अजूनपर्यंत याच ठिकाणी आपल्याला फिरताना दिसतात. एकंदर पाहिलं गेलं तर आपण शिवतीर्थाबाहेर आहोत आणि शिवतीर्थावर खऱ्या अर्थानं हे पोलीस जे आहेत nerulचे ते दुपारच्या दरम्यान आलेले आणि आता कस्तुरी आपण बघू शकतो तर 4.5 तास झालेत, पण अजूनपर्यंत जी कॉपी आहे ती स्वीकारली गेली नाही आहे. amitthackeray यांनी थेट त्या पोलिसांना फोनवरून संभाषण झालंय तेव्हा ते म्हटलेले आहेत की जो काही कॉपी असेल तो सगळा कॉपी जे आहे ते मी स्वीकारीन थेट nerul पोलीस स्टेशनला येऊन. एकंदर पाहिलं गेलं सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आताच्या घटकेला ज्या ज्या गोष्टी घडताना दिसत आहेत त्या गोष्टी ह्याच आहेत की amitthackeray हे ती कंप्लेंट स्वीकारतायत की नाही. एकंदर पाहिलं गेलं जेव्हा FIR ची कॉपी आलेली त्या FIR ची कॉपी थेट amitthackeray यांनी सोशल मीडियावर टाकली आणि त्यांनी सांगितलं की शिवरायांसाठी कोणतीही केस असेल ती मी अंगावर घ्यायला तयार आहे. मात्र आत्ताची सगळ्यात मोठी गोष्ट हीच आहे की दुपारी nerul पोलीस आलेले, पण अद्यापपर्यंत amitthackeray यांनी ही जी आहे कंप्लेंट कॉपी स्वीकारलेली नाहीये.
तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहतोय की amitthackeray हे नोटीस घेण्यासाठी मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जातो अशी भूमिका घेतलेली आहे त्यांनी आणि त्याचसाठी आता nerul पोलिसांना मात्र त्यांच्या घराबाहेर ताटकळत थांबावं लागतंय.